थोडं धैर्य आणि संयम राखण्याचा काळ, प्रयत्नपूर्वक प्रगती करण्याचा. कुंभ राशीसाठी साडेसातीचा तिसरा आणि शेवटचा टप्पा मार्च पंचवीसमध्ये सुरू होणार आहे. साडेसाती आपल्याला जबाबदाऱ्या शिकवण्यासाठी आलेली असते. द्वितीय स्थानातील शनिदेवांची तिसरी दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर असेल, सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर असेल आणि दशम दृष्टी लाभस्थानावर असेल. या काळात वास्तुयोग निर्माण होणं, अचानक धनलाभ होणं, जुन्या प्रॉपर्टीतून लाभ होणं असे अनेक शुभ प्रभाव देखील शनिदेव तुम्हाला देणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे मे महिन्यात म्हणजे अठरा मे रोजी राहू ग्रह तुमच्या राशीत येईल. खरं तर अत्यंत बुद्धिमान रास म्हणून कुंभ राशीची ओळख आहे, परंतु राहू ग्रह जेव्हा राशीत येतो तेव्हा तो तुमच्या डोक्यावर आलेला असतो, जो तुमच्यामध्ये इगो वाढवतो. आपण योग्य आहोत आणि बाकी सर्वच अयोग्य आहेत ही भावना तुमच्या मनात घर करून बसते. त्याचा एक मोठा दुष्प्रभाव तुमच्यावर होऊ शकतो. परंतु माणूस हा बुद्धिमान प्राणी आहे. आपल्याला जर हे माहीत असेल की हा प्रभाव ग्रहाच्या गोचरमुळे तत्कालिक आहे, तर आपण आपल्या इच्छाशक्तीने त्या भावनेवर देखील नियंत्रण मिळवू शकतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सहा वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी असं आपण बालपणापासून ऐकत आलो आहे. जसजसं आपल्याला कळत जातं तसतसं आपण या विषयाचा सखोल अभ्यास करायला लागतो. म्हणजे ब्रह्मांडाची नेमकी व्याप्ती काय आहे? आज विज्ञानाने जरी विचार केला की आपण याचा शोध घ्यावा तर एका आयुष्यात ते एकाही व्यक्तीला शक्य नाही. ब्रह्मांडाची व्याप्ती इतकी मोठी आहे. आपल्या ऋषीमुनींनी या संदर्भात सखोल संशोधन केलेलं आहे आणि आज विज्ञान देखील यात सातत्याने संशोधन करीत आहे. दोन हजार वीसमध्ये एका स्वतंत्र वृत्तपत्रात बातमी आली होती की ब्रह्मांड म्हणजे विशाल पिंड होय.
म्हणजे त्या बातमीत विज्ञानाने केलेलं जे संशोधन आहे त्याचा नि निष्कर्ष असा होता की ब्रह्मांडातील आकाशगंगा आणि मानवी मेंदू यांचं आकारमान वेगळं आहे, परंतु आकाशगंगेमधील जे ग्रहतारे आहे त्यांच्यातील अंतर आणि मानवी मेंदूच्या न्यूरॉन्समधील अंतर यांच्यात उल्लेखनीय समानता आहे. ब्रह्मांड म्हणजे विशाल पिंड, बुद्धी म्हणजे प्रकृती, अंतःकरण म्हणजे जीव आणि आत्मा म्हणजे परमतत्व आणि हे विश्व म्हणजे विशाल मानवी मेंदू होय. हे सर्व मी तुम्हाला का सांगत आहे? कारण नेहमीच ग्रह, तारे आणि त्याला अनुसरून असलेलं मानवी भविष्य सांगत असतो. सकारात्मक भविष्य हे आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आपण जपलं आहे. आपण नेहमीच सकारात्मक भविष्य सांगतो, परंतु कधीकधी अशी सुद्धा वेळ येते की आपल्याला काही नकारात्मक गोष्टी सांगाव्या लागतात. आपल्या चॅनलच्या परंपरेनुसार नकारात्मक गोष्टी सकारात्मक करून किंवा त्याची तीव्रता कमी करून आपण सांगतो, तर सकारात्मक गोष्टी वाढवून सांगतो, कारण मानवी मनात संकटाच्या विरुद्ध लढण्याचं एक नैसर्गिक सामर्थ्य असतं. त्याला जर सकारात्मक प्रेरणा मिळाली तर तो वाईट परिस्थितीतून मार्ग काढतो. आणि आम्ही असं मानतो की भाग्य अधिक कर्म म्हणजे आजचं जीवन होय. अर्थात भाग्यात जे लिहिलेलं आहे ते होईलच, परंतु कर्माने देखील मोठा प्रभाव पडत असतो, मग त्यातून आजचं जीवन घडत असतं. हे सर्व आता तीव्रतेने जाणवत आहे. कारण झालं काय की मध्यंतरी मागणी आली की मॅडम पुढील काळाविषयी थोडं सांगा. मग दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ अनेकांना अनेक दृष्टीने एक चॅलेंज वाटतंय. हे चॅलेंज नाही असं मी मुळीच म्हणणार नाही, परंतु चॅलेंज असलं तरी तेवढंही घाबरू नका की ज्या पद्धतीने घाबरवल्या जात आहे. अनेक गैरसमज पसरले जात आहेत. जी माणसं घाबरलेली आहे ती अजून आत्मविश्वास गमावल्यामुळे हवालदिल होत आहे. तर असं काहीही होता कामा नये. आता प्रश्न असा आहे की परिस्थिती खरंच बिकट आहे का? तर हो, ग्रहांचं गोचर सांगत आहे की परिस्थिती बिकट आहे. ते अजून बिकट होण्याची शक्यता आहे का? असं जरी असलं तरी काही गोष्टी या अत्यंत सकारात्मक आहेत आणि मानवी प्रयत्नांनी त्या अधिक सकारात्मक करून पुढील कठीण काळ टाळता येणं शक्य आहे. आता कठीण काळ म्हणजे नेमका कोणता काळ? तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार बत्तीस या काळाचं साधर्म्य कोणत्या काळाशी येत आहे?
तर त्या काळाचं साधर्म्य पहिल्या महायुद्धाशी येत आहे, दुसऱ्या महायुद्धाशी येत आहे, किंबहुना महाभारत काळात जे युद्ध झालं होतं त्या काळाशी देखील येत आहे. यात तीन चार गोष्टी घडतात. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे गुरुची अतिचार गती, ग्रहण आणि मीन या जलतत्वाच्या राशीत सर्व ग्रहांचं होणारं भ्रमण, तिथेच होणारं ग्रहण, या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो किंवा प्रत्येक गोष्टीचा स्वतंत्र म्हणून जर विचार केला तर ती कुठेतरी संकट दाखवित आहे. एका राशीचा जरी विचार केला तरी संकट दाखवित आहे, परंतु त्यात देखील काही सकारात्मक बाबी निश्चितच आहेत. आपण त्याचा देखील अभ्यास करणार आहोत. थोडक्यात दोन हजार पंचवीस पासून एका वेगळ्या दिशेने वाटचाल सुरू होणार आहे. ती वाटचाल थोडी धोक्याची आहे, अपघात होण्याची भीती आहे, कुठेतरी घसरगुंडी आहे. हे जरी सर्व मान्य असलं तरी कुठे ना कुठे एक आशेचा किरण देखील आहे. कुठेतरी काही ग्रह सकारात्मक बाबी दर्शवित आहे. काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्या दिशेने केवळ तुम्हाला वाटचाल करायची आहे. मग ही संकटं कोणती आणि ती वाटचाल कोणती याचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यासाठीच आपण आता येणारी पाच सहा वर्ष तुमच्यासाठी कशी राहतील हा थोडासा मोठा विषय घेतलेला आहे. कठीण कालखंडात जर आपल्याला माहिती असली की समोर खड्डा आहे तर आपण वाहन हळू चालवू शकतो, दुसऱ्या मार्गाचा उपयोग करू शकतो किंवा त्यातून कशा पद्धतीने प्रगती करता येईल याचा देखील विचार करू शकतो. त्याच दृष्टीने आपण हे विश्लेषण करणार आहोत. तरीसुद्धा एक बाब लक्षात ठेवा की तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. मी वारंवार सांगत आहे की या वाईट स्थितीमध्ये देखील काही गोष्टी सकारात्मक आहेत. त्याच सकारात्मक गोष्टी तुम्हाला आणि तुमच्या राशीला प्रगतीकडे नेणार आहेत. तर स्वप्न बघा आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. परिश्रम केल्याशिवाय जीवनात काहीही प्राप्त होऊ शकत नाही. त्यानुसार येणाऱ्या सहा वर्षातील महत्त्वपूर्ण गोष्टींचं नियोजन करता यावं या उद्देशाने आपण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सहा वर्षाच्या राशी भविष्याचा अभ्यास करीत आहोत. ग्रहगोचर माहीत असले तर शुभ काळासह आपल्याला समोर येणाऱ्या समस्या देखील कळतात. त्या समस्या कशा सोडवाव्या याचं नियोजन करता येतं किंवा येणाऱ्या काळातील प्रगतीच्या संधी कळतात. तसंच त्या संधीचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचा मार्ग देखील सापडतो. मागील काही काळापासून अनेक अभ्यासक, ज्योतिषप्रेमी कम्युनिटीमध्ये, मेलवर किंबहुना सगळ्यात जास्त यूट्यूब कमेंट्समध्ये लोक येणाऱ्या काळाविषयी मला सातत्याने विचारत होते.
येणारे पाच सहा वर्ष आमच्या राशीसाठी कशी असतील हा प्रश्न मला अनेकांकडून विचारण्यात आलेला होता, म्हणूनच आपण ही मालिका सुरू केली. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा काळ तसंही खूप काही विशेष महत्त्वाचा आहे, कारण या काळात अनेक ग्रहांचं गोचर हे थोड्या वेगळ्या पद्धतीने होणार आहे. थोडी अशांतता, थोडी नैसर्गिक संकटं, थोडी युद्धजन्य परिस्थिती अशा समस्यातून मार्ग काढत जग वाटचाल करणार आहे आणि तो संघर्ष करून यशस्वी देखील होणार आहे. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे राशी सा स्वामी शनिदेव आहेत. दीर्घकालीन भविष्याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा सर्वप्रथम शनिदेव लक्षात घ्यावे लागतात, कारण ते एका राशीमध्ये अडीच वर्ष विराजमान आहे. त्यामुळे साहजिकच त्यांचा प्रभाव मोठा व दीर्घकालीन असतो. शनिदेवांच्या साडेसातीचा हा तुमच्यासाठी दुसरा टप्पा सुरू आहे, जो एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपेल. शनिदेवांच्या साडेसातीचा तुम्हाला फारसा त्रास होत नाही, कारण जबाबदाऱ्या पूर्ण करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून ओळखले जातात. ते आपल्या राशीला देखील कधी झुकतं माप देत नाहीत. तुम्ही जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या असल्यामुळे तुम्हाला ते कुठेतरी सकारात्मक प्रभाव अधिक देताना दिसून येतात.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत प्रवेश करतील. तेथून तुम्हाला साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू होईल.
तिथेच राहू ग्रह देखील विराजमान आहे आणि तो तुमच्या राशी स्वामीचा मित्र आहे. इतर राशींना शनी राहू युतीचा प्रचंड मोठा त्रास होणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठरा मे दोन हजार पंचवीस या काळात शनी राहूची युती मीन राशीत होईल, म्हणजे जवळपास दोन महिन्यांचा कालावधी आहे जो इतर राशींसाठी त्रासदायक आहे, परंतु त्या तुलनेत कुंभ राशीला तो त्रास कमी होईल, कारण एकतर तो तुमच्या राशीस्वामीचा मित्रग्रह आहे. तरीसुद्धा कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता या दोन महिन्याच्या कालखंडात कौटुंबिक ऐक्य विस्कळीत होणं, कुटुंबात वादविवाद वाढणं, कुटुंबावर एखादं संकट येणं, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला मोठं अनारोग्य येणं यासारखे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून त्या दृष्टीने थोडं जागरूक राहणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. साडेसातीचा तुमच्यासाठीचा हा तिसरा व शेवटचा टप्पा असेल. साडेसाती आपल्याला जबाबदाऱ्या शिकवण्यासाठी आलेली असते. द्वितीय स्थानातील शनिदेवांची तिसरी दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर असेल, सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर असेल आणि दशम दृष्टी लाभस्थानावर असेल. या काळात वास्तुयोग निर्माण होणं, अचानक धनलाभ होणं, जुन्या प्रॉपर्टीतून लाभ होणं असे अनेक शुभ प्रभाव देखील शनिदेव तुम्हाला देणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे मे महिन्यात म्हणजे अठरा मे रोजी राहू ग्रह तुमच्या राशीत येईल. खरं तर अत्यंत बुद्धिमान रास म्हणून कुंभ राशीची ओळख आहे, परंतु राहू ग्रह जेव्हा राशीत येतो तेव्हा तो तुमच्या डोक्यावर आलेला असतो. तो तुमच्यामध्ये इगो वाढवतो. आपण योग्य आहोत, बाकी सर्वच अयोग्य आहेत ही भावना तुमच्या मनात घर करून बसते. त्याचा एक दुष्प्रभाव तुमच्यावर होऊ शकतो, परंतु माणूस हा बुद्धिमान प्राणी आहे. आपल्याला जर हे माहीत असलं की हा प्रभाव ग्रहांच्या गोचरमुळे तत्कालिक आहे, तर आपण आपल्या इच्छाशक्तीने त्या भावनेवर देखील नियंत्रण मिळवू शकतो. राहू ग्रह कुंभ राशीत अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. त्यानंतर तो राशी परिवर्तन करून मकर राशीत जाईल. मकर राशीत गेल्यावर त्याच्या त्रासाची तीव्रता कमी होईल आणि राहू जेव्हा धनु राशीत गेल्यावर तुमच्यासाठी शुभदायक होईल. त्याचवेळी जेव्हा आपण शनिदेवांचं गोचर पाहतो तर साडेसातीचा शेवटचा टप्पा तुमच्यासाठी थोडा संघर्षाचा, थोड्या जबाबदाऱ्या पूर्ण करायला लावणारा, थोडा आर्थिक लाभ देणारा असा राहील. आणि शनिदेव तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी राशी परिवर्तन करून मेष राशीत प्रवेश करतील आणि येथून खरं तर शनी आणि राहू हे दोन्ही ग्रह तुमच्यासाठी पुन्हा एकदा शुभ होतील.
मेष राशीत शनिदेव नीचीचे होतात, म्हणजे या काळात तुमचा राशी स्वामी नीचीचा होईल. परंतु तृतीय हे उपचय स्थान आणि शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं, कारण साडेसाती संपवली की पुढील अडीच वर्ष शुभ फळं प्रत्येक ते जातकाला देतात. त्यानुसार शनिदेव मेष राशीत जातील तेव्हा तुमची साडेसाती संपलेली असेल. तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी कुंभ राशीची साडेसाती संपणार आहे आणि तेथून तुम्हाला शनिदेवांचे शुभ प्रभाव प्राप्त व्हायला सुरुवात होईल. शिक्षणात यश, संततीची इच्छा असल्यास मनोकामना पूर्ण होणं, भाग्याने साथ देणं, प्रवास घडून येणं, प्रवासातून विकास होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला तेथून पुढे प्राप्त होणार आहे. यानंतर जर आपण केतूचा विचार केला तर केतू ग्रहाचा प्रवास देखील तुमच्यासाठी दोन हजार सव्वीसमध्ये लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे त्याचा त्रास देखील तुम्हाला फार होणार नाही. मात्र दोन हजार अठ्ठावीसमध्ये केतू ग्रहामुळे शिक्षणात अडचणी येण्याच्या शक्यता निर्माण होत आहेत. यानंतर पुढील सर्वात महत्त्वपूर्ण ग्रह म्हणजे देवगुरु बृहस्पती होय, जे तुमचे धनेश आणि लाभेश देखील आहे. म्हणूनच गुरुदेवांचं गोचर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतं. मनुष्य जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण विषय गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात, म्हणून देखील त्यांचं गोचर महत्त्वाचे ठरतं. गुरुदेव सध्या तुमच्या चतुर्थ स्थानातून प्रवास करीत आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ते राशी परिवर्तन करून मिथुन राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करतील. पंचम या त्रिकोण स्थानात, ज्याला लक्ष्मी स्थान देखील म्हटलं जातं, अशा स्थानात जेव्हा धनेश आणि लाभेश जातो तेव्हा तो धनलाभ देत असतो. त्याचे अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. मात्र इथे एक ट्विस्ट निर्माण होत आहे. गुरुदेव तुमच्या पंचम स्थानात गेल्यानंतर तेथून त्यांच्या गोचरची मार्गक्रमणाची पद्धत बदलणार आहे, जी त्या काळातील फार मोठी बाब म्हणता येईल. सर्वसाधारणपणे गुरुदेव एका राशीत बारा ते तेरा महिने विराजमान असतात. त्यांना तीस अंश अंतर पार करायला तेवढा वेळ लागतो. मात्र गुरुदेव जेव्हा मिथुन राशीत जातील तेव्हा ते अतिचार गतीने मार्गक्रमण करायला सुरुवात करतील. म्हणजे या काळात त्यांचा वेग नेहमीपेक्षा तीन पटीने जास्त असेल. एखादा ग्रह जेव्हा नेहमीपेक्षा अतिरिक्त वेगाने प्रवास करतो तेव्हा योग्य पद्धतीने कार्य करू शकत नाही. परिणामी तो आपली योग्य फळं द्यायला असमर्थ ठरतो. तो घाईघाईने काहीतरी फळं देतो आणि पुढे जातो. तुमच्या पंचम स्थानापासून म्हणजे मिथुन राशीपासून ही घटना सुरू होईल आणि तिथून गुरुदेव केवळ पाचच महिन्यात राशी परिवर्तन करून कर्क राशीत प्रवेश करतील. त्यानंतर वक्री होऊन ते पुन्हा मिथुन राशीत येतील, मग पुन्हा अतिचार गतीने कर्क राशीत येतील. त्यानंतर ते पुन्हा अतिचार गतीने सिंह राशीत जातील, पुन्हा वक्री होऊन कर्क राशीत मागे येतील.
म्हणजे खूप जास्त वेगाने पुढे जाणं, पुन्हा मागे येणं, या पद्धतीने जो गुरुदेवांचा प्रवास असेल त्यामुळे ते आपली योग्य फळं द्यायला असमर्थ ठरतील. असा हा त्यांचा प्रवास देखील पुढील आठ वर्ष सुरू राहणार आहे. म्हणून देखील त्यांच्या या प्रवासाला विशेष महत्त्व प्राप्त होईल. कुंभ राशीच्या बाबतीत सांगायचं झाल्यास गुरुदेवांचा हा प्रवास तुमच्या पंचम स्थानापासून सुरू होणार आहे. तेथून गुरुदेव जेव्हा तुमच्या व्ययस्थानात म्हणजे मकर राशीत जातील तोपर्यंत सुरू राहणार आहे. गुरुदेवांचा हा अतिचार गतीचा प्रवास वायू तत्वावरून सुरू होऊन पृथ्वी तत्वावर येऊन संपणार आहे. म्हणजे जेव्हा गुरुदेवांच्या अतिचार गतीविषयी इतिहासात डोकावून पाहतो तेव्हा खूप नकारात्मक प्रभाव पाहायला मिळतात. म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या काळात गुरुदेव अतिचार गतीने प्रवास करीत होते तेव्हा तो काळ सात वर्षांसाठी होता. त्यानंतर ज्याचा आपण सर्वांनी अनुभव घेतला अशा कोरोना काळात देखील गुरुदेव अतिचार गतीने प्रवास करीत होते तेव्हा तो चार वर्षांचा काळ होता. विशेष बाब म्हणजे महाभारत युद्धाच्या वेळी देखील गुरुदेव अतिचार गतीने प्रवास करीत होते. आता आठ वर्षासाठी गुरुदेव अतिचार गतीने प्रवास करणार आहे. यातील सर्वात धोकेदायक बाब म्हणजे वायुतत्वापासून सुरू होऊन ते पृथ्वी तत्वावर थांबणार आहे. त्यामुळे येणारी आठ वर्ष अशांततेचे, क्लेश, युद्धजन्य परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती, संकट बऱ्यापैकी तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण या सर्व गोष्टीपासून सुरक्षितता देणारा ग्रह म्हणजे गुरु होय. तो स्वतः अयोग्य पद्धतीने प्रवास करणार आहे, त्यामुळे त्याचा अत्यंत नकारात्मक प्रभाव सर्वच राशींवर होणार आहे. त्यातल्या त्यात शनिदेवांच्या राशीने त्याचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. दुसरी एक बाब म्हणजे वैयक्तिक पत्रिकेवर देशाच्या आणि जगाच्या देखील पत्रिकेचा प्रभाव पडतो. देशात आणि जगात जर अशांतता असेल तर वैयक्तिक अशांतता किंवा वैयक्तिक सौख्य कुठेतरी कमी होतं. त्यातल्या त्यात आपल्या भारत देशाची पत्रिका ही अत्यंत सकारात्मक आहे. भारताची पत्रिका ही वृषभ लग्न आणि कर्क राशीची पत्रिका असल्यामुळे आपला देश या सर्व युद्धजन्य परिस्थितीत देखील सुखरूप राहत असून पुढे प्रगती करताना दिसतोय. म्हणजे जगातील सुरक्षित देश म्हणून आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला तो भारत देश आहे असं आढळून येतं. हा काळ देखील निघून जाईल. तुम्ही हिमतीने, धैर्याने प्रगि प्रगती करत राहावी. तुम्हाला निसर्गाची साथ जास्त असणार आहे, म्हणून धैर्य ठेवावं व प्रगतीच्या दिशेने पुढे चालत राहावं.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये काही छोटे छोटे आणि अगदी सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्यात आले आहे. हे उपाय जरी छोटे असले तरी त्यांचा प्रभाव मोठा असतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस ते तीस या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खऱ्या अर्थाने संरक्षक आहे. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता कुंभ राशीच्या जातकांना गुरुवारी फळांचं दान करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. हा उपाय केल्याने कुंडलीमध्ये शुभ योग तयार होऊन गुरुची स्थिती मजबूत होते. या दिवशी गरजूंना पिवळे फळ दान केल्याने पुण्य मिळतं आणि व्यवसायात लाभ होतो. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करायला हवा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ कसा राहील यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुम्हाला अनेक प्रश्न पडत असतात, या प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या शास्त्रात नक्कीच शोधू शकतो. तुम्हाला पडणारी प्रश्न तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. अर्थात ती वैयक्तिक असू नये, ती सार्वजनिक असावी, सर्वांचा विचार करणारी असावी. त्या विषयांवर आपण व्हिडिओ नक्की बनवू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.